अमेरिकेच्या सॅटेलाईटवरून माझ्या शेतात लागलेल्या संत्र्याच्या झाडामध्ये काय सुरू आहे आता कळणार आहे आणि ते मोबाईल फोनवर लिहून येणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये मला कळलं की तूर कापायची आणि पुन्हा पाणी द्यायचं, पुन्हा ड्रीपने खत द्यायचं. पहिल्या याच्यात 15 क्विंटल आणि 3.5 महिन्यामध्ये पुन्हा 16 क्विंटल, 2 पिकं झाली. <laughs> तुम्ही लोक आता करतात भक्ती, पण तुमचा नातू नाही करत. तो नवीन टेक्नॉलॉजीवाला आहे. त्याला जेव्हा पेन लावून तो वाचल, मनी नाही भाव म्हणे मला वाच, त्याच्या लगेच वाचते, त्याच्यावर हात ठेवला की त्याचा लगेच मराठी अनुवाद, हिंदी अनुवाद, इंग्लिश अनुवाद, लगेच त्याच्यावर खाली लिहिलं की आलं. हा समाज जर खऱ्या अर्थाने चांगला करायचा असेल, या राष्ट्राचं पुनर्निर्माण करायचं असेल, तर याकरता काय आवश्यक आहे हे समजून घेऊन त्यांनी लोकशिक्षण, स्वच्छता, ग्रामीण विकास, स्वावलंबन आणि राष्ट्रभक्ती याचं बीज सामान्य जनतेमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे राष्ट्रसंत हे एक विचारधारा होती, एक फिलॉसॉफी होती. आणि विशेषतः आपण सगळेजण संगीतप्रेमी आहोत. संगीतामध्ये स्वर आहे, सूर आहेत, ताल आहेत. पण स्वर हे सूर, ताल हे सगळे जे आहेत वाद्य आहेत, याचा संगम होऊन जेव्हा आनंद मिळतो तो अजून जास्त जेव्हा मिळतो ज्यावेळी उत्तम शब्द, उत्तम रचना, उत्तम कविता होते आणि या दोघांच्या संगमामधून जे उत्तम गीत सादर होतं त्याचं मन, आत्मा आणि शरीरावर एक परिणाम होतो. आणि तो जो परिणाम होतो त्यातून त्या माणसाच्या व्यक्तिगत, सामाजिक, मानसिक सर्व प्रकारच्या व्यवहारामध्ये एक सुधार होतो, एक परिवर्तन होतं. आणि म्हणून हे जे शब्द आहे, हे जे संगीत आहे, हे जे सूर आहे, हे जे ताल आहेत, हे समाजाला बदलवणारे आहेत. हे केवळ मनोरंजन नाही आहे. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रामधून आपण ज्याचा वापर करतो त्या सगळ्यामध्ये त्याचा केंद्रबिंदू व्यक्तीला बदलवणं आणि समाजाला बदलवणं आणि राष्ट्राला सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली करणं हा भाव आहे. हा भाव तुकडोजी महाराजांच्या भजनातून सातत्याने व्यक्त झाला. आपल्या देशाला संतांची मोठी खऱ्या अर्थाने एक पार्श्वभूमी मिळालेली आहे आणि त्यामध्ये अनेक संत आहेत, त्यांच्या खूप मोठ्या मोठ्या रचना आहेत.
माझी आपल्यालाही विनंती आहे, आपण कधी प्रयोग करून बघा की आपण जेव्हा एखादं गीत ऐकत असतो त्याची चाल सुंदर असते, त्याचं संगीत, ताल, सूर, स्वर हे सगळे आनंद आपण घेत असतो. पण जेव्हा त्याचे एक एक शब्द जेव्हा आपण ऐकतो, ते शब्द असतात, ते शब्द काही वेळा रसगुल्ल्यासारखे आपल्या जिभेला जसा आनंद देतात तसे आपल्या हृदयात आणि मनालाही पण आनंद देतात आणि यातून समाज बदलतो. आपल्या इथे महेश योगी म्हणून मोठे संत होऊन गेले, त्यांनी म्युझिक थेरपी या विषयात काम केलं. अर्थात आपल्याकडे आपण साधारण सार्वजनिक जीवनामध्ये एका एका पायरीपर्यंतच विचार करतो. आपण महाराजांवर श्रद्धा ठेवतो, गीतं म्हणतो, त्याचा आनंद घेतो, आपल्या जीवनाला त्याचा मन, आत्मा, शरीर सगळ्याला आनंद मिळतो, हे तर आहेच. पण याच्या पलीकडे जे भाव त्यात व्यक्त झालेले आहेत त्याच्या अनुरूप समाज बदलला पाहिजे. म्हणजे ग्राम विकास, ज्या तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता आणि त्या ग्रामगीतेमधली संकल्पना ग्राम विकास, जर आपण खऱ्या अर्थाने त्यांचा विचार आणि शब्द आणि भावार्थ समजलो असेल तर ग्रामीण विकास कसा करायचा आहे, कसा व्हायचा आहे हे त्या गावातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवून तो करून यशस्वी करणं आणि आदर्श गाव बनवणं हे जेव्हा यशस्वी होईल तेव्हा खऱ्या अर्थाने महाराजांनी सांगितलेला ग्रामविकास हा आपण पूर्ण केला असं आपल्याला म्हणता येईल. मला जास्तीत जास्त शेतीमध्ये मी काम करतो. सध्या आम्ही एका कन्सेप्टवर काम करतो आणि तो कन्सेप्ट आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन ॲग्रिकल्चर. आणि त्याच्यावर परवाच इथे आमच्याकडे 2 वर्कशॉप झाले आणि त्यांनी अतिशय सुंदर आहे की आता आम्ही त्या विदर्भात त्याचा प्रसार करणार आहे. त्याच्यात लक्षात असं आलं की हे काय आहे, तर जसं माणूस आहे तसा झाड आहे आणि त्या झाडाला जी उत्तम वाढ करायची असेल, उत्तम फळ यायचं असेल तर काय केलं पाहिजे? तर मायक्रोसॉफ्ट आणि गुगल कंपनीने अमेरिकेमध्ये याच्यावर संशोधन केलं. त्यांच्याशी आता आम्ही सहकार्य केलं आहे आणि अमेरिकेच्या सॅटेलाईटवरून माझ्या शेतात लागलेल्या संत्र्याच्या झाडामध्ये काय सुरू आहे आता कळणार आहे आणि ते मोबाईल फोनवर लिहून येणार आहे. आणि त्याच्याकरता आपल्या प्रत्येकाच्या शेतामध्ये एकरी 8-10 हजार रुपये खर्च आहे, तो कसा कमी करता याचा मी प्रयत्न करतो आहे. त्याच्यामध्ये एक मौसम विज्ञान जे हवामानशास्त्र आहे त्याचं एक छोटं स्टेशन आहे शेतामध्ये. जमिनीत पाण्याचा ओलावा किती आहे ते आहे आणि त्याची लिंक सॅटेलाईटशी आहे.
आणि सॅटेलाईटच्या लिंकवरून कळेल की आता झाडाला तहान लागली आहे, लगेच ड्रीप इरिगेशननी पाणी दिलं जाईल. मग झाडाला व्हिटॅमिन्स कोणते कमी आहेत, NPK, nitrogen, phosphorus, potash कमी काय आहे, तर सॅटेलाईटवरून झाड सांगेल की मला हे पाहिजे आहे, ते आपल्याला कळेल, मग आपण ते स्प्रेइंगमध्ये ते त्याला देऊ. मग झाड सांगेल की मला पुढल्या 8 दिवसामध्ये हा रोग माझ्यावर येणार आहे, तो यायच्या आधी आपण त्याच्यावर औषध फवारू की तो रोग येणार नाही आहे. आता हे सगळं जसं तुम्ही करता की आपण जेव्हा आजारी पडतो, ब्लड चेक करतो, थुकी चेक करतो, लघवी चेक करतो, सगळं करतो, त्याचे पॅथॉलॉजी रिपोर्ट येतात, मग MRI काढतो, CT scan करतो, एक्सरे करतो, मग डॉक्टर औषध देतात, मग 15 दिवसांनी आपण बरे होतो. आता याच्यामध्ये असं आहे की एक लक्षात असं आलं की आपल्या इथे ग्रामविकास, कृषी विकास महाराजांनी सांगितला, पण तो शब्दापुरता काही मर्यादित राहून तेवढा राहणं तेवढं त्यांनी होणार नाही. आपल्या शेतकऱ्याला एका एकरामध्ये 20 ते 25 क्विंटल कापूस झाला पाहिजे. आपल्या शेतकऱ्याला एका एकरामध्ये 20 ते 25 क्विंटल सोयाबीन झाला पाहिजे. आपल्या इथे स्पेनमधल्या इथे आम्ही शेतकरी घेऊन गेलो होतो, आपल्या अमरावती विदर्भातले काही दिवेसाहेब वगैरे ते आहे आता, आणि 40 एक शेतकरी आम्ही गेलो. तर जगामध्ये व्हॅलेन्शिया म्हणून स्पेनमध्ये एक भाग आहे, संत्र्याकरता खूप प्रसिद्ध आहे जगात, आणि तिथे एका एकरामध्ये 340 संत्र्याची झाडं लागतात आणि आपल्या विदर्भामध्ये एका एकरात 100 झाडं लागतात. तिथे एका एकरामध्ये 25 ते 30 टन संत्र्याचं उत्पन्न होतं, विदर्भामध्ये 3 ते 4 टन होतं. तिथे संत्र्याची क्वालिटी वेगळी आहे आणि संत्रा ट्रकमधून जात नाही, संत्रा एक एक डझन 2 डझन पॅक करून सुपर मार्केटच्या द्वारे जगात विकला जातो. आपला संत्र्याची लूट होते शेतकऱ्याची, खराब होतो आणि त्याला मार्केटमध्ये किंमत मिळत नाही. मग मी माझ्याबरोबर गेल्यानंतर त्याच्यात मी आणि माझी पत्नी पण बरोबर होती, तर माझ्याबरोबर माझ्या याच्यात काम करणारा एक सनी जयस्वाल म्हणून तोही होता, तर हे सगळे त्यांचीच बहुतेक असेल, त्यांनी ते सगळे शूटिंग केलं. आणि मग आम्ही जेव्हा नागपूरला आलो तेव्हा मी ठरवलं की आपण ॲग्रोव्हिजनतर्फे आपण याचा कार्यक्रम घेऊ, वर्कशॉप घेऊ. पण माझा अनुभव खराब आहे की लोकांना फुकट काही देऊ नये. मी जरी राजकारणात असलो तरी मी फार स्पष्ट विचाराचा आहो. मी लोकांना सांगतो तुम्हाला गरज असेल तर मत द्या, नाही तर देऊ नका, काही फरक नाही पडत, पण मी हे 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 करणार नाही, हे पाजणार नाही, ते खायला देणार नाही.
तर मला लक्षात आलं, ते म्हणलं 250 रुपये तिकीट लावा. 650 शेतकरी आले होते, 4.5 तास बसले. आणि बरोबर त्या एवढ्या मोठ्या स्क्रीनवर आम्ही जसं आता स्पेनमध्ये पोचलो आणि व्हॅलेन्शियात पोचलो, समोर शेती, झाडं सगळं बघत होते. मग इस्रायलचे संत्र पाहिले, मग स्पेनचं व्हॅलेन्शियाचे संत्र पाहिले. पंजाबराव कृषी विद्यापीठाचे लोक आहेत, त्यांनी प्रेझेंट, सगळे भारतातले विद्वान अत्यंत प्रेझेंट झालं. ते सगळं पाहिल्यानंतर त्या ह्याच्यानंतर मला वाटलं की त्याचा काही काय होतं बघूया. आता आमच्याबरोबर सिद्धराव ठाकरे आपले आष्टीचे, ते काम करतात, संत्र्याचे याचे अध्यक्ष आहे. ते मला म्हणाले की कार्यक्रमानंतर आग लागली, नर्सऱ्या सुधारल्या, झाडाचं प्युमिंग, कटिंग, आता सगळ्यांना लक्षात आलं की मी 30 टन संत्र कसा काढीन. त्यांना लक्षात आलं की ही टेक्नॉलॉजी आहे आणि त्या संत्र्यामध्ये जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स लावलं तर संत्र्याचं उत्पादन वाढणार आणि उत्पादन वाढलं तर कृषी आणि ग्रामीण विकासाचं तुकडोजी महाराजांचं स्वप्न पूर्ण होणार. म्हणजे याच्यात एकात एक दुसऱ्यात दुसरं असं जुळलेलं आहे. आणि म्हणून आपल्या समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे याकरता काही फार मोठं काम आम्ही करत नाही. पण मला आत्ता इथे आल्यावर आनंद झाला. हे सभागृह मी ज्यावेळी बांधलं त्यावेळी वाद झाला की मी म्हणलं आपल्याला 2500 लोकांच्या कॅपॅसिटीचं बांधायचं आहे. तर कमिशनर म्हणे 600 लोक पुष्कळ होतात म्हणे. मी म्हणलं नाही, हे आपल्याला 2500चाच बांधायचं. इथली खुर्ची कोणती आहे? आता याला पुष्कळ वर्ष झाले, तुटल्या नाही अजून, कारण सरकारी काम आणि महानगरपालिकेचे कामं कसे होतात मी काही बोलत नाही. मी म्हणलं एक एक खिळा पाहिन म्हणलं कसा लावला आहे आणि कुदून पाहिन म्हणलं खुर्चीवर, तुटले तर याद राखा म्हणलं. आणि पूर्ण इथे समोर एक मोठा पंखा लावला आहे, तो पुण्याहून एका कंपनीतून तयार केलेला आहे तिकडे बाहेरच्या हॉलमध्ये. आज हा सभागृहामध्ये जे तुम्ही बसल्यात एसीमध्ये, लाईटमध्ये, ही महाराष्ट्र राज्य वीज मंडळाची वीज नाही आहे, याच्यावरती सोलर लावलेला आहे आणि त्या विजेवर तुम्ही बसला. आणि असं समाजाकरता झालेल्या सभागृहामध्ये तुकडोजी महाराजांचं स्मरण करून आपण संगीताचा आनंद घेतोय. हे एकमेकामध्ये कोऑर्डिनेशन आहे. Coordination, cooperation and communication between the stakeholders. तर शेवटी ही पूर्ण इंटिग्रेशन मोठं आहे. आणि म्हणून आपण यावेळी महाराजांची राष्ट्रभक्तीपर गीतं आहेत, सामाजिक सुधारणेवरची गीतं आहेत, हा लोकसंस्कार आहे. मी काही फार विद्वान नाही आहे, पण मला संत कबीरांची आणि तुकडोजी महाराजांची भजनं याकरता आवडतात की त्यात मेसेज आहे.
की जसं छोटंसं आहे ना, मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, देव अशानं भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. म्हणजे दगडाच्या देवाच्या, सोन्याच्या देवाच्या, लाकडाच्या देवाच्या, अरे किती पूजा कर, पण तुझ्या मनातच नाही आहे, भाव नाही आहे, तर काही उपयोग नाही आहे. There is a difference between letter and spirit. The spirit behind the thoughts known as philosophy. आणि म्हणून पर्स आणि पर्सन म्हणजे पैसा आणि व्यक्ती याच्यात पर्सन श्रेष्ठ आहे. पर्सन अँड पार्टी म्हणजे व्यक्ती आणि संघटन यात पार्टी श्रेष्ठ आहे. आणि पार्टी अँड फिलॉसॉफी, विचारधारा आणि संघटन यात विचारधारा श्रेष्ठ आहे. महाराजांच्या जीवनामध्ये लोकशिक्षणाची, स्वच्छतेची, ग्रामीण विकासाची, स्वावलंबनाची, राष्ट्रभक्तीची, ग्रामीण कृषी विकासाची, स्वच्छ या छोट्या छोट्या गोष्टीचा एक विचार, एक फिलॉसॉफी त्यांनी दिली. आणि विशेषतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जो गुरुदेव सेवा मंडळ आहे त्याच्यामार्फत त्या लोकांनी हा विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पण याचा अजून मोठ्या प्रमाणात समाजात पोहोचला पाहिजे. आपल्या नागपूर विद्यापीठाने पठाण साहेब असताना जे गीताचा उल्लेख अनिल सोले यांनी केला, किती सुंदर गीत आहे की आपल्या देशातला प्रत्येक नागरिक असा विचार करायला लागला की जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स याच्यापेक्षा वरती उठून मी भारतीय आहे हा संदेश देणारं ते गीत आहे. पण हे गीत जेव्हा तरुण मुलं ऐकतील आणि त्यातून त्या गीताच्या याच्यातून त्याचे स्वर, संगीत, त्याचं नियोजन, त्याचे ताल या सगळ्यातून कानाला चांगलं लागेल आणि त्यातून ते मग हृदयात पेनिट्रेट होईल आणि हृदयात आणि मनात गेल्यानंतर मन, आत्मा आणि शरीरावर त्याचा जेव्हा प्रभाव होईल तेव्हा त्या व्यक्तीच्या व्यवहारात, बोलण्यात, व्यक्तित्वात एक गुणात्मक पॉझिटिव्ह परिवर्तन होईल, तेव्हा तो माणूस चांगला होईल. आणि म्हणून आम्ही काही फार करू शकतो असं नाही आहे, सगळं श्रेय मलाही पण नाही, मी काही करतो असं नाही आहे, हे सगळे करतात. मी ठरवलं की स्पोर्ट्समध्ये आपण आपल्या इथले लोक पुढे गेले पाहिजे. 80,000 खेळाडू खेळायला लागले 17 दिवस, 6,000 पंच, 1 कोटी 38 लाखाची बक्षिसं, 5 लाख लोक, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मग आम्ही सांस्कृतिक महोत्सव केला. आता निव्वळ शिट्या फुकणारे आंबट शौकीन गोळा नव्हते करायचे. <laughs> आनंदही घ्या आणि समजून पण घ्या. तर आम्ही यावेळी सगळे मोठे मोठे कार्यक्रम, विवेकानंदांचा कार्यक्रम झाला, तुकडोजी महाराजांचा कार्यक्रम झाला, Gajanan महाराजांचा कार्यक्रम झाला, फिल्म संगीताचे कार्यक्रम झाला.
म्हणजे सगळे मोठे मोठे देशातले गायक येऊन गेले. लाठीचार्ज झाला अनेक वेळा, लोकांना जागा नाही मिळाल्या. पण मी पहिले ठरवलं होतं की आपण लोकांना पत्रिका वाटायच्या. मी बंद केलं, म्हणलं वाटायच्या नाही, ज्याला गरज असेल तर या, नाही असेल ना काही हो. आता टेलिफोनवर करून आपलं बुकिंग करावं लागतं. आमचा शो बुक झाला 8 दिवस आधीच, तेवढे पासेस आम्ही वाटले. जो इंटरेस्ट असेल तो आला पाहिजे. ते राजकीय पक्षाच्या सभांना, लहरींना ते गाडीत फुकटात येतात, काही खातात, काही भितात, काही जातात. तसा कार्यक्रम नाही करायचा. म्हणजे ज्याला यायचा तो या, नाही तो नाही आला पाहिजे. आणि मग आता लक्षात असं आलं की त्याच्यामध्ये आम्ही सहभाग वाढवला. 2500 कलाकारांनी व्यासपीठावर संगीत, नृत्य, नाटक एकावेळी प्रयोग केला. आषाढीची दिंडी जी होती, किती लोक होते त्याच्यात त्या कार्यक्रमात, ते स्टेजवर 2000 लोकांनी आषाढीची दिंडी प्रत्यक्ष स्टेजवर केली. आता येवले साहेब, रक्षक साहेब, माझी विनंती आहे की पुढच्या वेळी येणाऱ्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये कमीत कमी 4000 लोक एका वेळी महाराजांची भजनं एका सुरात एका तालात गायली पाहिजे. आणि मी नवीन पिढीतला असल्यामुळे या मंडळांना सगळ्यांना तुम्ही एक तुमचा नंबर द्या. दुपारी 3 ते 5 प्रॅक्टिसची वेळ, अकोला, मोझरी, काटोल, नरखेड, तिथं आपल्या घरी सगळे लावा मोबाईल आणि इथून प्रॅक्टिस करा, तिथून लावा, ते लागलं टीव्हीवर लावा, आणि तिथून सगळ्यांनी त्या 25 गीतांची प्रॅक्टिस करायची आणि मग टेक्नॉलॉजीचा उपयोग करायचा. आणि मी यावेळी यांनाही विनंती केली आहे सांस्कृतिक महोत्सवाला की यावेळी सांस्कृतिक महोत्सव जो आहे हा केवळ नागपुरात नाही तर प्रत्येक ठिकाणी मोठा स्क्रीन लावा, खुर्च्या लावा, चहा पाण्याची व्यवस्था करा आणि प्रत्येक ठिकाणी 5-5, 10-10, 15,000 लोक इथे कार्यक्रम बोलून तिथे ऐकतील. म्हणजे तुम्हाला मोझरीमध्ये बसून हे जे 4000 लोक भजनं म्हणतील ते मोझरीत 10,000 लोक बसून स्क्रीनवर बघतील त्याच वेळी. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा उपयोग करा आणि ते करून त्याचा आनंद घेऊन त्यांच्या समाज मनावर त्याचा परिणाम झाला पाहिजे. त्यामुळे यावर्षी आपण नक्की हे करू की आपण हे 4000 जे आपल्या इथले भजन मंडळी आहेत, आपले सगळे मंडळ जे आहेत, महिला पुरुष सगळे या एका सुरात एका तालात आपण हे सगळे रक्षक साहेब आहेत आणि येवलेजी आहेत, तुम्ही ठरवा कोणते भजनं घ्यायची, आमच्या समितीबरोबर बसा आणि तिची प्रॅक्टिस करा आणि इतका सुंदर कार्यक्रम झाला पाहिजे की त्याची उत्तम प्रॅक्टिस करा आणि आपण हा कार्यक्रम करू. आणि माझं अजून एक इच्छा आहे की नागपूर विद्यापीठाचं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जे गीत आहे, विद्यापीठ गीत, ते एका वेळी 50,000 विद्यार्थ्यांनी गायलं पाहिजे.
कारण आपण मागच्या वर्षीच्या सांस्कृतिक महोत्सवातल्या भक्ती महोत्सवामध्ये 2 Guinness Book of World Record केले. एक 30,000 मुलांनी एका वेळी वंदे मातरम म्हटलं आणि मनाचे श्लोक म्हटले, Guinness Book of World Record झाला. यावेळी 50,000 विद्यार्थ्यांनी एका वेळी हे गीत गाऊन आपल्याला world record, Guinness Book of World Record केला. आपल्याला गीतही सुंदर आहे. हे सगळं करण्यामागे हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही आहे. हा कार्यक्रम मनोरंजनाचा आहेच, पण लोकप्रबोधनाचा आहे, लोकशिक्षणाचा आहे, लोकसंस्काराचा आहे आणि समाज परिवर्तनाचा आहे. या सगळ्या प्रयत्नांमधून महाराजांना अभिप्रेत असणारा समाज बदलणार असेल तर आपल्या या प्रयत्नांना अर्थ आहे. आणि म्हणून या समाज परिवर्तनाची जी प्रक्रिया आहे ती गतिशील करण्याकरता महाराजांचं व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्व आणि कवित्व हे शब्द हे पुन्हा पुन्हा त्या येणाऱ्या पिढीच्या मनावर बिंबवण्याचं काम करण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि त्या प्रयत्नामधून परिवर्तन नक्की होणार आहे आणि त्यातून चांगला समाज निर्माण होणार आहे. हा कुठल्याही राजकीय पक्षाचा, राजकारणाचा अजेंडा नाही, हा राष्ट्रीय अजेंडा आहे, हा सामाजिक परिवर्तनाचा अजेंडा आहे, राष्ट्रीय पुनर्निर्माणाचा आहे. आणि या प्रत्येक महोत्सवाच्या मागे एक उद्देश आहे की आपण आपली प्रगती करा आणि समाजाची प्रगती करा. मी पण आता शेतीमध्ये काम करतो, माझ्याकडे माझी पत्नी शेती बघते, 1-1 किलोचा कांदा झाला ऑर्गॅनिक. मी लगेच लोकांना सांगितलं की या पद्धतीने होऊ शकतो. माझ्याकडे 15 क्विंटल तूर झाली ऑर्गॅनिक, मी सांगितले या पद्धतीने करा, तुम्ही पण लावा. आता नवीन कळलं की आता नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये मला कळलं की तूर कापायची आणि पुन्हा पाणी द्यायचं, पुन्हा ड्रीपने खत द्यायचं. पहिल्या याच्यात 15 क्विंटल आणि 3.5 महिन्यामध्ये पुन्हा 16 क्विंटल, 2 पिकं झाली. जर एका शेतकऱ्याला 31 क्विंटल एकरी तूर झाली तर आज किती भाव आहे तुरीचा? 2-3 लाख रुपये एकरी फायदा झाला तर कशाला शेतकरी आत्महत्या करेल? त्याचं जीवन बदलल्याशिवाय नाही राहणार. आणि म्हणून आपला उद्धार झाला पाहिजे, समाजाचा उद्धार झाला पाहिजे, शोषित पीडित दलित माणसाचा उद्धार झाला पाहिजे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या भावनेतून ही जी प्रक्रिया ही गतिशील झाली पाहिजे. आम्ही निमित्त मात्र आहोत. महाराजांनी आणि बोथेजींनी मला आशीर्वाद दिले. खरं म्हणजे माझा याच्यातला सहभाग खूप कमी आहे. मी आजच दिल्लीहून आलो काल आणि आज कार्यक्रमाला आलो, पण मला खऱ्या अर्थाने धन्यवाद द्यायचे आहेत ते आमच्या या समितीत काम करणाऱ्या विशेषतः बोथे साहेब, आमचे येवले साहेब आहेत, रक्षक आहेत, ढगेजी आहेत, त्यांनी आम्हाला संताजी सभागृह दिलं. हे सगळे मंचावर उपस्थित सांस्कृतिक महोत्सव समितीचे सगळे प्रमुख आहेत आणि त्याबरोबर परीक्षक आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कानाकोपऱ्यातून हजारोच्या संख्येने या खंजिरी भजन स्पर्धेला प्रतिसाद देणारे आपल्यासारखे महाराजांचे भक्त आहेत. तुम्ही सगळे आले, त्यातून आज ही स्पर्धा झाली. पण माझी तक्रार आहे. <laughs> आता माझी वाईट सवय, मला जे मनातील ते मी बोलतो, मी चिंता करत नाही. रक्षक साहेब, महाराजांचं व्यक्तिमत्व जेवढं मोठं होतं तेवढी स्पर्धा मोठी झाली नाही, थोडी कमी राहिली आहे. पुढच्या वर्षी ही स्पर्धा संताजी सभागृहामध्ये नाही तर चिटणीस पार्कमध्ये झाली पाहिजे. आणि या स्पर्धेला ऐकण्याकरता हजारो लोक गॅलरीत बसले पाहिजे आणि महाराजांचे शब्द त्यांच्या मनात शिरले पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने अजून त्याचं यशस्वीती होईल. आणि म्हणून आपल्याला यावर्षी आपली सुरुवात असली तरी अतिशय उत्तम सुरुवात आहे, पण पुढच्या वेळी आपण अजून भव्य प्रमाणामध्ये ही स्पर्धा करू आणि येणाऱ्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये 4000 लोक एकावेळी व्यासपीठावर आपण महाराजांची 10-15 जे तुम्ही ठरवाल भजनं ठरवाल ती आणि ती सगळी उत्तम गाऊन ती एका वेळी. आजकाल टेक्नॉलॉजी बदलली आहे. आजकाल तुमचं भाषण, आता मी तर काही फार याच्यात सॅवी नाही आहे, पण मला यूट्यूबकडून 2.5 ते 3 लाख रुपये मिळतात. मी भाषण दिलं की लोक ते जगात ऐकतात. तर आता महाराजांच्या वेळी टेक्नॉलॉजी बदलली नव्हती, महाराजांच्या वेळी लाऊडस्पीकरच होता फक्त. आता मी एक Gajanan Maharaj आंची डिजिटल पोथी तयार केली आहे. ती पोथी अशी आहे की पेन दाबला का लगेच आरती गायला सुरुवात होते, शंख लावला तर शंख होतं, त्या श्लोकावर अर्थ ठेवला तर मराठी, हिंदी, इंग्लिश त्याचं ट्रान्सलेशन येतं. म्हणजे पुस्तक हे टीव्ही सारखं वाचतं. तर Gajanan Maharaj आंची पोथी तयार केली. तर माझी इच्छा आहे की ग्रामगीताही पण तशी तयार करायची. कसं आहे, तुम्ही लोक आता करतात भक्ती, पण तुमचा नातू नाही करत, तो नवीन टेक्नॉलॉजीवाला आहे. त्याला जेव्हा पेन लावून तो वाचल, मनी नाही भाव म्हणे मला वाच, त्याच्या लगेच वाचते, त्याच्यावर हात ठेवला की त्याचा लगेच मराठी अनुवाद, हिंदी अनुवाद, इंग्लिश अनुवाद, लगेच त्याच्यावर खाली लिहिलं की आलं. अशी भगवद्गीताही आहे. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा वापर करणे खूप महत्त्वाचं आहे. Innovations, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future.
त्यामुळे मला विश्वास आहे की आपल्याला हे सर्वव्यापी करायचं असेल विचार तर टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे. हेमंत काळमेघ इथे आहेत, आमचे सर होते डॉक्टर काळमेघ, व्हाईस चान्सलर, महाराजांचे भक्त होते आणि ते स्वतः, मला आठवत आहे, ते स्वतः खंजिरीवर तिथे बसून भजन गायचे. त्यांचं त्यावेळी कार्यक्रमात त्यांना संकोच नव्हता कधी. ते LITचे डायरेक्टर होते. म्हणजे विज्ञानामध्ये उच्च विद्या विभूषित होते, पण महाराजांच्या बद्दलही त्यांच्या मनात तेवढी श्रद्धा होती आणि ते ते भजन म्हणायचे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अध्यात्म आणि विशेषतः अध्यात्माच्या बरोबर हा जो भक्ती मार्गातून येणारा संस्कार आणि संस्कारातून व्यक्ती निर्माण, व्यक्ती निर्माणातून समाज निर्माण आणि समाज निर्माणातून राष्ट्र निर्माण असं दूरपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. महाराजांच्या प्रेरणेने आणि आशीर्वादाने आपण सगळ्यांच्या सहकार्याने त्यात आपण निश्चित यशस्वी होऊ.